6 डिसेंबर 1992 रोजी जेव्हा शिवसैनिक बाबरी मशिदीचा ढाचा पाडायला गेले होते, त्यावेळी त्यात बाळा नांदगावकरही होते. त्यावेळी त्यांनी या दिवसाची आठवण जपून ठेवण्यासाठी पाडलेल्या चबुतऱ्याच्या 2 विटा आणल्या होत्या. त्यातली एक वीट त्यांनी स्वतःकडे ठेवली, तर नुकतीच दुसरी वीट मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या सुपूर्त केली आहे. बाबरीचा ढाचा पाडल्याचा हा पुरावा जतन करून ठेवण्यासाठी बाळा नांदगावकरांनी एक वीट राज ठाकरेंना दिली, कारण या प्रकरणात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा सिंहाचा वाटा होता आणि राजसाहेबांमध्ये आम्हाला बाळासाहेब दिसतात असं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं. तसेच या घटनेला 32 वर्ष पूर्ण होत असल्याचंही मत त्यांनी व्यक्त केलं.
तो प्रसंग आजही आठवला तर तो तुम्हाला सांगतो की प्रसंग फार त्यावेळेला माहिती नाही आम्हाला परत जिवंत येऊ की नाही, पण बाळासाहेबांचा आदेश होता तो तिकडचा सगळा भाग राममय झाला. नंतर आम्ही फैजाबादपासून चालत गेलो होतो, राममय झाला होता आणि त्याला फक्त जय श्रीरामच्या घोषणामध्ये ते तोडफोड चालू होती. आणि त्याच्यामुळे माझी इच्छा होती की जेव्हा जेव्हा राम मंदिर होईल त्याला ती बाळासाहेबांना वीट सुपूर्द करावी म्हणून. त्याला आज 32 वर्ष झाली. पण आता बाळासाहेब नाही तर आमच्या दृष्टीने आमचे बाळासाहेब राजसाहेबच आहेत. त्यामुळे मला प्रतिकृती माझ्या साहेबांमध्ये दिसते आणि म्हणून ते स्वप्न पूर्ण झालं. आता योगायोग पहा की 22 जानेवारीला ते मंदिराचं शुभारंभ झाला, ओपनिंग झालं आणि 23 जानेवारीला बाळासाहेबांचा जन्मदिवस आणि त्याच्यामुळे आमच्या दृष्टीने फार महत्त्वाचं होतं.
जयंती.
बाळासाहेब नाही त्यांना काहीच करते, पण त्यांना खूप आनंद झाला असता. आणि हा एक ठेवा आहे, तिथे आम्ही गेलो होतो शिवसैनिकांनी त्यासाठी एक मातगावचं मी कार्यालय बांधलं होतं.
हं, हं. हं.
त्या कार्यालय बांधताना खाली एक वीट घातली होती आणि ते शिवसेनेला मी सुपूर्द केलं कार्यालय. आणि आता ते यशवंत जाधवने काही वीट केलं ते कार्यालय, ते मी शिवसेनेला दिलं होतं ते कार्यालय बांधून, तर मी मनसेत आले तर शिवसेनेला दिलं होतं ते. आता काय ते कार्यालय नाही, पण हे एक वीट मी 30 वर्षापासून जपून ठेवलं होतं. ते माझ्यासाठी तो एक वेगळा ठेवा.
मनसे नेते बाळा नांदगावकर हे 1992ला अयोध्येला कारसेवेकरिता गेले होते. त्यावेळी मशीद पाडण्यात त्यांचाही सहभाग होता. तिच्या या 2 विटा बाळा नांदगावकरांनी 32 वर्षापासून जपून ठेवल्या होत्या. यातली एक वीट मंदिर तयार झाल्यानंतर बाळा नांदगावकर बाळासाहेब ठाकरे यांना देणार होते. बाळासाहेब हयात नसल्यानं त्यांचे वारसदार मनसे प्रमुख राज ठाकरे यांना नांदगावकरांनी ही वीट सुपूर्त केली. आजही तो प्रसंग आठवला की फक्त जय श्रीरामच्या घोषणा ऐकू येतात असे बाळा नांदगावकर सांगतात. 22 जानेवारीला मंदिर लोकांसाठी खुलं झालं आणि 23 तारखेला बाळासाहेबांचा जन्मदिवस असतो, त्यामुळं हा योग अविस्मरणीय राहील. बाळा नांदगावकरांनी माझगावमध्ये कार्यालय बांधलं तेव्हा त्यांच्या कार्यालयाखाली त्यांनी ही वीट घातली होती. एकरूप होऊन काम करा असंही ते यावेळी म्हणाले. हा मशिदीचा ढाचा पाडल्याचा पुरावा असून या विटेचं वजन बघा, कारण यावेळी टेंडर निघत नव्हते असा मिश्किल टोला लगावत आज जर बाळासाहेब असते तर त्यांना खूप आनंद झाला असता व आता मला मंदिराची सुद्धा एक वीट आणायची आहे असं मत राज ठाकरे यांनी व्यक्त केलं.
तुम्ही जर ही वीट बघितली, त्याचं वजन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेचं कन्स्ट्रक्शन काय होतं. का चांगलं होतं कन्स्ट्रक्शन विचारा, कारण टेंडर्स निघायचे नाही.
का चांगलं?
तर त्याच्यामुळे तुमच्या हातामध्ये मी देतो, तुम्ही याचं वजन करून बघा, कळलं का?
पण आज जेव्हा आता बाळा नांदगावकरांनी ही तुम्हाला दिलेली आहे, तो एक ऐतिहासिक दिवस होता. आज काय वाटतंय तुम्हाला आज? खरं तर ते त्यांना बाळासाहेब ठाकरेंना द्यायचं होतं, ते आज नाही आहेत, त्यामुळे ते तुमच्याकडे देत आहेत. काय वाटलं आज तुम्हाला जेव्हा त्यांनी हे दिले तुमच्या हातात, ही वीट दिल्यावर?
नाही, हा तर <clears throat> ढाचा पाडल्याचा पुरावा आहे. आता मला राम मंदिर ज्या विटांमधनं बांधलं त्यातली पण एक वीट आणायची, म्हणजे जी उरली असेल ती. कारण अजून मला असं वाटतं मंदिर अजून बांधायचं आहे, पूर्ण व्हायचं आहे, तर ती एक वीट मला असं वाटतं मी लवकरच मिळेल.
आज बाळासाहेब नाही आहेत, परंतु त्यांचं स्वप्न पूर्ण झालंय आणि त्याची त्यावेळीचं म्हणजे बाळा नांदगावकरांनी मनात प्रण केला होता की मी देईन आणि ती आज तुमच्याकडे दिलेली आहे. आज बाळासाहेब असते तर त्यांना काय वाटलं?
खूप आनंद झाला असता, खूप आनंद झाला असता.